दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतला. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
आमचा भांडूपचा देवानंद दिल्लीमध्ये बसून पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन आम्ही आमचे हात अपवित्र करणार नाही अशी वल्गना संजय राजाराम राऊत करत होते. कालच्या त्या लिफ्टच्या घटनेवर त्यांना कोणतरी प्रश्न विचारला. आता भारतीय जनता पक्षाची अगर एवढीच तुम्हाला अलर्जी आहे तर मग हल्लीच झालेल्या लंडनच्या सुट्टीमध्ये तुम्ही आणि उद्धव ठाकरे हे कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना भेटले ह्याचे फोटोग्राफ आणि काही व्हिडिओ दाखवायचे का? मग तेव्हा तुम्हाला भारतीय जनता पक्ष अपवित्र वाटला नाही का? मग प्रकाश आंबेडकरजींनी तेव्हा तुम्हाला महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये विचारलं की आम्हाला लिहून द्या की तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर उबाठा जाणार नाही, मग तुम्ही प्रकाश आंबेडकरजींचं का ऐकलं नाही आणि मग का लिहून दिलं नाही की बाबा आम्ही कधीही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही?
उगाच दिल्लीमध्ये बसून आता वल्गना करायच्या, आता बडफड करायची, पण तुमचे नेते मंडळी, तुमचे मातोश्रीचे नातेवाईक कुठल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला कुठे कसे कधी भेटतात, मग कधीतरी त्याचं प्रेझेंटेशन हे महाराष्ट्राच्या समोर आम्हाला दाखवायला लागेल. धन्यवाद. आपले काय आहे?
अ, सर, अ, काल एक भाजपचा पदाधिकाऱ्याचा पुण्यातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये पदाधिकारी जो आहे तो अजितदादा यांच्याबद्दल बोलत होता की अ, वाटेल ते झालं तरी चालेल, मात्र अ, आता महायुतीने अजित पवार यांना सोबत घेऊन जा.
ठीक आहे, ही त्याची भावना होती, त्यांनी ती व्यक्त केली. त्या संदर्भात पक्षाचे वरिष्ठ त्या बाबतीची दखल घेतील. पण एक लक्षात घ्या, जेव्हा पक्षा पक्षश्रेष्ठींनी काही निर्णय महायुतीच्या संदर्भात घेतलेले आहेत, ते फार विचारपूर्वक घेतलेले आहेत, काही कॅल्क्युलेशन करून घेतलेले आहेत. अजितदादांना बरोबर घेऊन कोणाला कुठे कुठे फायदे झालेत, कोणी कुठे कुठे आपली पक्षाची ताकद वाढली आहे किंवा वाढेल, या सगळ्याचा अभ्यास करून ही महायुती एकत्र आलेली आहे. आम्हाला महाविकास आघाडीला थांबवणं हा आमचा उद्दिष्ट असला पाहिजे. म्हणून आता तरी महायुतीमध्ये अशा पद्धतीचे कुठलेही वक्तव्य होऊ नये अशा मताचा आम्ही लोक आहोत.
तर दुसरा एक विषय असा आहे, सध्या अनेक अशी चर्चा चालू आहे की
ट्विट करून अशी मागणी केली आहे की देवेंद्र फडणवीस साहेब मला सुरक्षा द्या, अजित पवार यांच्या कार्यकर्त्यापासून मला धोका आहे.
नाही, अशा कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणीही वाकड्या नजरेने पाहू नये आणि ते थांबवण्यासाठी आमच्या भारतीय जनता पक्षाचे आम्ही सगळेजण सक्षम आहोत. म्हणून कोणी ठीक आहे, कोणी आपलं मत व्यक्त केलं तर कोण त्याच्या ऑफिस आणि कार्यालयावर पोचत असेल तर आम्हालाही कार्यालय आणि ऑफिसचे पत्ते चांगले माहिती आहेत. आमच्या कुठलाही कार्यकर्त्याला गालबोट लागता कामा नये, ही एवढी काळजी महायुतीच्या सगळ्याच पक्षांनी घ्यावी.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपा राष्ट्रवादीला कायम सोबत ठेवणार का की वेगळं लढण्याचा विचार?
<laughs> हेच प्रश्न तुम्ही मला विचारू नये, आमचे पक्ष आमचे वरिष्ठ येतील तेव्हा विचारा मॅडम. लक्षात घ्या, ह्या काय मोठ्या घटना नाहीये. तुम्ही कालपासून जे काही ह्या गोष्टी मोठ्या करतायत, एका आजारी माणसाला अगर देवेंद्रजींनी खालतून वरती घेऊन गेले तर त्याच्यात काय वावगं नाही आहे. माणूस आजारी आहे, छातात छातीत नऊ नऊ स्टॅम्प आहेत, हा जिन्याने वरती चढणाऱ्यासारखी अवस्था बिचाऱ्याची नाही आहे. म्हणून आमच्या देवेंद्रजींनी थोडा समाजसेवा केला केली असेल तर ह्याच्यामध्ये वाईट होऊ नये. आणि उद्धव ठाकरे ला तुम्ही चॉकलेट द्या, मिठाई द्या, काही द्या, उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचा झालेला नाही, स्वतःच्या भावाचा झाला नाही, स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, हिंदू समाजाचा झाला नाही, तर तो माणूस कोणाचाही होणार नाही. त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. कारण का जो स्वतःच्या वडिलांच्या विचारांची अगर तो निष्ठा ठेवू शकत नाही तर तो कोणाचीच होऊ शकत नाही. म्हणून अशा विकृत माणसावर विश्वास जास्त वेळ ठेवू नये. त्याला चॉकलेट द्या, मिठाई द्या, काही द्या, त्याच्यात काही बदल होणार नाही. त्या रक्तातच गद्दारी आहे.
बीडमध्ये बीडमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पंकजा मुंडेंच्या विरोधात काम केलेलं आहे. पुण्यामध्ये भाजपाचे कार्यकर्ते सांगतायत की अजित पवार अं, आम्हाला नको आहेत, त्यांनी व्हिडिओ देखील केलेले आहे. नेत्यांचं एकमेकांची जुळते पण कार्यकर्त्यांना एकमेकांची पटवून घेता येत नाही का? महायुतीमध्ये
ते आम्ही समजू ना कार्यकर्त्यांना, तो आमचा प्रश्न आहे. काही एक दोन घटना इथून झाल्या असतील, कुठले विषय बाहेर आले असतील. शेवटी महायुतीचं सरकार आहे, तीन तीन पक्ष आहेत, एवढे मोठे पक्ष आहेत, एवढे आमदार खासदार आहेत, काही काही घटना इकडे तिकडे होतात. आता आमच्या कोकणात पण नाही ना, अति उत्साही कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेले, आम्ही समजावलं, होतात या सगळ्या गोष्टी. त्याच्यामध्ये एवढी काय मोठी दखल घेण्यासारखी आणि पुरा दिवस बातमी चालवण्यासारखा विषय नाही आहे तो.
त्याचा फटका लोकसभेला बसला.
ते ठीक आहे ना, फटका त्याचा बसला नाही हो, त्याचा बिलकुल बसला नाही. त्याच्या फटके बसणारे दुसरे कारण आहेत आणि त्याचा अभ्यास आमचा सुरू आहे. बरोबर आहे. अजून <laughs> कशाला उगाच महाराष्ट्र सोडायला लावतात? आता नालायक माणसाला तुम्ही परत कुठे चुकून जी पवार साहेबांनी चूक केली करायला लावतात. ह्याचा ह्याचा दुसरा अर्थ असाही होतो की बाकी सगळे महाविकास आघाडीतले मग आमचे पटोले असतील, हा मग आमचे राष्ट्रवादीचे शरद पवार, हे सगळे नालायक आहेत, एकच उद्धव ठाकरे आहे. याचा अर्थ असं होतो का बाकी कोणच मुख्यमंत्री पद होऊ शकत नाही का? आणि मुख्यमंत्री बनणार कधी? तीन हजार पन्नास ला? कारण का आमचा पुढचा मुख्यमंत्री तर महायुतीचाच आहे. म्हणून उद्धव ठाकरेचा मुख्यमंत्री आणि दुसऱ्याचा मुख्यमंत्री बनण्याचा प्रश्नच येत नाही. उगाच सकाळी सकाळी जोक मारता तुम्ही.
सर, अ, अनेक अ, अजितदादांचे आमदार जे आहेत ते जयंत पाटील यांची भेट घेत आहेत. भविष्यामध्ये अजितदादा एकटे पडतील असं वाटतं का?
अहो काल काल आता मी कितींदा उपाध्यक्षांच्या कॅबिनमध्ये वॉशरूम वापरण्यासाठी जातो, तिथे सगळे बसलेले असतात. म्हणजे काय मग आम्ही का आता काय वेगळा अर्थ काढायचा काय? तर ते सगळेजण बसून तिथे जेवत होते. तिथे आमचे जयंत पाटीलजी त्यांचे ते नेते आले, चर्चा झाली. मग त्याच्यामध्ये भेट कुठे होते? सगळे खुश आहेत, भरपूर निधी भेटतोय, महायुतीचं सरकार व्यवस्थित सुरू आहे, हे फक्त आपले चालू आहे, आपलं कोण ना कोणतरी काड्या लावण्याचं काम चालू आहे, त्याच्यात काय आम्हाला फरक पडत नाही हो. चला शेवटचा.
मग बघा, ठीक आहे, बातम्या नाही आल्या तर आम्हाला तुमच्या लोकांची एवढी चिंता आहे म्हणून आम्ही बातम्या तयार करतोय ना, नाहीतर तुमचे हे सगळे चॅनल कसे चालणार? आम्हाला तुमची एवढी चिंता आहे म्हणून तर आम्ही काय नाही काहीतरी कोणाच्या तरी बाथरूममध्ये जातो, कोणाकडे तरी कॅबिनमध्ये जातो, कोणाच्या तरी लिफ्टमध्ये जातो. काल बरोबर लिफ्टची बातमी पुरे दिवस चालली की नाही? म्हणून ह्याची रॉयल्टी तुम्ही आम्हाला दिली पाहिजे सगळ्या जणांनी. Thank you.